नमस्कार मंडळी, simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, तुमच्या घरामध्ये, दुकानामध्ये, बागेमध्ये किंवा गोडाऊनमध्ये घूस किंवा उंदीर शिरलाय आणि हा उंदीर आपल्या वस्तूंचं, पदार्थांचं भरपूर नुकसानही करतोय, तर अगदी कमी खर्चामध्ये आणि घरातच उपलब्ध असणाऱ्या पदार्थांचा वापर करून अगदी खात्रीशीररित्या हा उंदीर घरातून कायमस्वरूपी दूर पळवून लावण्याचा अगदी खात्रीशीर उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. घरातच उपलब्ध असणाऱ्या मोजक्या पदार्थांचा वापर करून हा उपाय आपण बनवतोय. तर हा उपाय बनवायचा कसा, तो वापरायचा कसा आणि हा उपाय करत असताना कुठली काळजी आपल्याला घ्यायची आहे हे सुद्धा अगदी डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सुद्धा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. बरेच जण व्हिडिओ स्किप करत पाहतात, त्यामुळे काही टिप्स आहेत, जे उपाय आहेत ते व्यवस्थित त्यांना समजत नाही आणि अर्धवटच उपाय करतात, त्यामुळे सुद्धा म्हणावा असा रिझल्ट त्यांना मिळत नाही. त्यामुळे प्लीज हा व्हिडिओ अजिबात सुद्धा स्किप न करता पूर्णपणे नक्की पहा. हा उपाय बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. अंदाजे गव्हाचं पीठ आपण इथे घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही मैदा किंवा बेसन पीठ सुद्धा वापरू शकता, परंतु गव्हाचं पीठ जे सगळ्यांकडे सहज उपलब्ध असतं त्यामुळे या उपायासाठी आपण गव्हाचं पीठ वापरतोय. गव्हाच्या पिठाला स्वतःचा एक छान असा वास आणि टेस्टही असते, त्यामुळे गव्हाचं पीठ आपण इथे घेतोय. जसं कणिक भिजवताना आपण गव्हाच्या पिठामध्ये चवीसाठी थोडंसं मीठ टाकतो, यासाठी या पिठामध्ये सुद्धा थोडंसं चव येण्यासाठी आपण इथे मीठही टाकलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण थोडेसे गोड पदार्थ टाकणार आहोत. तर पहा, माझ्याकडे इथे 2 ते 3 बिस्किट आहेत. बिस्किटांना स्वतःचा असा एक गोड वास असतो, त्याचबरोबर चवही असते, जी उंदरांना या उपायाकडे अट्रॅक्ट करण्यासाठी आपण यामध्ये वापरत आहोत. तर हे जे 2 ते 3 बिस्किट आहेत ते तुम्ही मिक्सरमध्ये किंवा असे खलबत्त्यामध्ये बारीक पावडर फॉर्ममध्ये करून या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहेत. तुमच्याकडे जर बिस्किट नसतील तर याऐवजी कुठलाही गोड पदार्थ, मग ती साधी घरातील साखर असो किंवा गूळ पावडर जरी असली तरीसुद्धा तुम्ही ती यामध्ये वापरू शकता. चॉकलेट सिरप असेल किंवा चॉकलेटचे बारीक बारीक तुकडेसुद्धा करून यामध्ये तुम्ही वापरू शकता. यामागचं कारण म्हणजे फक्त उंदरांना याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी आपण हे खाऊचे पदार्थ यामध्ये मिक्स करणार आहोत. तर पहा, गव्हाचं पीठ आणि बिस्किटांची ही पावडर आपल्याला चांगली एकत्र करून घ्यायची आहे आणि यानंतर थोडं थोडं पाणी यामध्ये मिक्स करून रोजच्या चपात्यांसाठी आपण जसं कणिक भिजवतो अगदी त्याचप्रमाणे हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप अगदी घट्टही नाही किंवा खूप पातळ असंही नाही, तर थोडंसं सैलसरच असं हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. कणिक भिजवल्यानंतर या कणकेचे एकसारखे छोटे छोटे पोर्शन आपल्याला असे सेपरेट करायचे आणि त्याचा असा गोळा आपल्याला एक तयार करून घ्यायचा आहे.
यानंतर पुरणपोळी बनवताना किंवा मोदकाचं वगैरे सारण भरताना या गव्हाच्या पिठाला जसा आपण आकार देतो, याची पारी बनवतो आणि त्यामध्ये सारण भरतो, अगदी त्याचप्रमाणे या गव्हाच्या पिठाला सुद्धा असा आकार आपल्याला द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला भरायचा आहे खूप महत्त्वाचा एक पदार्थ. हा पदार्थ आहे डिटर्जंट पावडर. ज्या कुठल्या ब्रँडची डिटर्जंट पावडर तुमच्या घरामध्ये आहे, रोजचे कपडे धुण्यासाठी तुम्ही ती वापरता, ती डिटर्जंट पावडर थोडीशी आपल्याला लागणार आहे. या गव्हाच्या पिठामध्ये ही थोडीशी डिटर्जंट पावडर आपल्याला भरायची आहे. जसं आपण पुरणाचं सारण भरतो, मोदकाचं सारण भरतो, अगदी त्याप्रमाणे या पिठामध्ये हे डिटर्जंट आपल्याला थोडीशी भरायची आहे. डिटर्जंटच्या सततच्या वापरामुळे बऱ्याच जणांना बरेच स्किन प्रॉब्लेमही होत आहेत. चुकून जरी पोटामध्ये ही डिटर्जंट गेली तर पचनक्रिया बिघडते, डोळ्यामध्ये जर गेले तर डोळे आपले जळजळ करू लागतात आणि अगदी हेच परिणाम फक्त माणसांवरतीच नाही तर वनस्पती आणि अन्य प्राण्यांवरती सुद्धा या डिटर्जंटचे साईड इफेक्ट झालेले आपल्याला दिसतात आणि त्यामुळेच उंदरांना घरातून दूर पळवून लावण्यासाठी या उपायामध्ये आपण या रसायनयुक्त अशा डिटर्जंटचा वापर करत आहोत. तर पहा, या गव्हाच्या पिठामध्ये असं थोडं थोडं डिटर्जंट पावडर आपल्याला भरून त्याचे गोलाकार असे गोळे तयार करायचे आहेत. तर पहा, आता या गव्हाच्या पिठांच्या गोळ्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, तर रात्री झोपण्याआधी ज्यावेळेस खूप शांतता असते त्यावेळेस घरामध्ये जिथे तुम्हाला वाटतं की उंदीर सगळ्यात जास्त येऊ शकतात किंवा इथे उंदीर तुम्हाला दिसलेत, अशा ठिकाणी हे गव्हाचे तयार गोळे आपल्याला घरामध्ये ठेवायचे आहेत. रात्रीच्या शांततेमध्ये अन्नाच्या शोधासाठी हे उंदीर आपल्या घरामध्ये फिरतात, त्यावेळेस हे गव्हाचं जे पीठ आहे ज्यामध्ये आपण बिस्किट ॲड केलेलं आहे याकडे ते अट्रॅक्ट होतात आणि या गव्हाच्या आणि बिस्किटाच्या कोटिंगसोबतच यामध्ये आपण जे डिटर्जंट मिक्स केलेलं आहे हे सुद्धा त्यांच्या पोटात जाते. डिटर्जंटमुळे त्यांची पचनक्रिया बिघडते, पोटामध्ये जळजळ होऊ लागते, ते अगदी अस्वस्थ होऊ लागतात आणि पाण्याच्या शोधात ते फिरू लागतात. अशा वेळेस तुम्हाला कुठेही घरामध्ये उघड्यावरती पाणी ठेवायचं नाही. त्यानंतर तुम्ही पाहाल अगदी अस्वस्थ झालेले जे उंदीर आहेत तर सकाळी ज्यावेळेस आपण दरवाजा खिडक्या उघडू त्यावेळेस ते अगदी अस्वस्थ झालेले उंदीर घराच्या बाहेर पळू लागतात. त्यामुळे उठल्या उठल्या दरवाजे खिडक्या उघडायच्या आहेत, अस्वस्थ झालेले उंदीर हे घरातून बाहेर पळू लागतात. हा उपाय करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्या हाताशी हे गोळे लागू नये किंवा घरामध्ये जर पाळीव प्राणी असतील तर त्यांच्या तोंडाशी हे गोळे लागू नये याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. अगदी काळजीपूर्वक हे गव्हाचे गोळे आपल्याला घरामध्ये ठेवायचे आहेत आणि घरामध्ये सगळ्यांना सांगून ठेवायचं आहे की आपण असा उपाय करत आहोत, त्यामुळे सगळे याकडे अगदी काळजीपूर्वक लक्षही ठेवतील.
तर घरातून उंदीर, घूस दूर पळवून लावण्यासाठीचा उपाय तुम्ही एकदा नक्की वापरून पहा, तुम्हाला तो नक्कीच फायदेशीर ठरेल. अशाच प्रकारे घरातील पाल, माशा, मच्छर, झुरळ दूर पळवून लावण्यासाठी असेच खात्रीशीर उपाय simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी शेअर केलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा एकदा नक्की पहा. असेच खात्रीशीर आणि घरगुती उपाय त्यामध्ये मी शेअर केलेले आहे. मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, व्हिडिओ थोडा जरी उपयोगाचा वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि अजून जर तुम्ही simply marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा नक्की प्रेस करा.